नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपला भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे कशाप्रकारे तुम्ही सोलर पंप अनुदान घेऊ शकता, कुठं फॉर्म भरायचा आहे, काय डॉक्युमेंट पाहिजे, ठीक आहे, आणि कोण पात्र नाही आहे, ठीक आहे, कोणते कोणते माणसं याला चालत नाही आहे, सर्व माहिती सांगणार आहे. मित्रांनो, याच्या सर्वसामान्य माणसाला 90% अनुदान आहे आणि आदिवासी लोकांना, SC ST प्रवर्गातील महिलांना लोकांना 95% अनुदान आहे. परंतु जे सर्वसामान्य लोकं असतात त्याच्यामध्ये SC ST OBC open यांना 90% आहे, ठीक आहे. तर हा व्हिडिओ पूर्ण पाहणं गरजेचं आहे, कारण मी याच्यात तुम्हाला हे पण सांगणार आहे यासाठी कोण पात्र नाही आहे व कोणते डॉक्युमेंट लागतात. त्याचबरोबर <coughs> कोणी पैशाची मागणी केली तर पैसे देऊ नका. जर कुठल्याही अधिकाऱ्यांना तुम्हाला पैसे मागण्याची मागणी केली तर चार चौघामध्ये ते भांडं फोडा, चार चौघांमध्ये सांगा या या अधिकाऱ्यांना आम्हाला पैशाची मागणी केलेली आहे, जेणेकरून त्या अधिकाऱ्याची जास्तीत जास्त बदनामी झाली पाहिजे आणि पुढच्या वेळेस लाच मागायच्या बाबतीत आणि रिश्वत मागायच्या बाबतीत समोरच्या अधिकाऱ्याला या ठिकाणी शरम वाटली पाहिजे आणि अशा प्रकारे भ्रष्टाचार थांबला पाहिजे. तसं पण मित्रांनो, भ्रष्टाचार सध्या तरी खूप कमी झालेला आहे, कारण की वाढतं तंत्रज्ञान, डिजिटल तंत्रज्ञानामुळे आता डायरेक्ट ट्रान्सफर बेनिफिट DTPच्या पद्धतीने तुमच्या अकाउंटमध्ये पैसे येतात मित्रांनो. परंतु आधी कसं होतं, हे बघा, अशा प्रकारचा प्लॅन्ट आहे, ठीक आहे. हा फोटो बघू शकता तुम्ही, ठीक आहे, तुम्ही बघू शकता हा फोटो आहे मित्रांनो. या फोटोमध्ये तशाप्रमाणे तुम्हाला हे दिसत आहे सोलर प्लांट, बिलकुल याचप्रमाणे कुसुम सोलर प्लांट आहे. तुम्हाला काहीच करायचं नाही आहे, सरकार तुम्हाला पैसे देणार आहे मित्रांनो. आता हे तुम्ही बघा, दोन हे बापले काय फोटोमध्ये आहेत, यांना सरकारने या ठिकाणी दिलेलं आहे, ठीक आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला सुद्धा भेटेल, परंतु त्यासाठी तुम्हाला माझा व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल, ठीक आहे. त्यासाठी माझा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघावा लागेल मित्रांनो, ठीक आहे. आणि हे बघा, मी मनानं काही सांगत नसतो. आता हा जो व्हिडिओ आहे या व्हिडिओची पूर्ण माहिती लेखी स्वरूपामध्ये तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे, ते सुद्धा तुम्ही वाचू शकता, ठीक आहे. चला चल मित्रांनो, हे बघा, आता हे बघा, आता मी सांगतो कोण कोण पात्र नाही आहे. पण सर्वप्रथम सांगतो, सरकारी योजनांची माहिती जर तुम्हाला पाहिजे असेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा, त्याच्याशिवाय कुठलाही पर्याय नाही. कारण सरकारी योजना ही कोणीच कोणाला मोफत सांगत नसते. ग्राहक सेवा केंद्राला 50-100 रुपये घेते तेव्हा तुम्हाला दोन शब्द त्या ठिकाणी सांगते. म्हणून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मोफत आणि लवकरात लवकर फुकट योजना तुम्हाला भेटेल. आणि कोपऱ्यात व्हिडिओला लाईक करून टाका आणि कोपऱ्यात घंटी आहे आपल्या चॅनलची, ती चॅनलची घंटी ऑन करा आणि आपल्या चॅनलला लाईक करून घ्या. मी परत परत सांगतो, जेणेकरून प्रत्येक सरकारी योजना या शेतकऱ्याला भेटली पाहिजे, बळीराजाला भेटली पाहिजे, सर्वसामान्य माणसाला भेटली पाहिजे, बेरोजगार व्यक्तीला भेटली पाहिजे. असो तर मित्रांनो, मी अशा खूप योजना सरकारच्या त्या तुम्हाला ऑलरेडी सांगितलेल्या आहे. तुम्ही जर नवीन असाल तर हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी बघा, ठीक आहे. आणि काही अडचण असली मला कमेंट करायला विसरू नका, ठीक आहे. आणि इतर शेतकरी मित्र असतील तुमचे व्हॉट्सअपवर याच्यावर त्याच्यावर ते बी त्यांना पण पाठवायला या ठिकाणी विसरू नका.
तर मित्रांनो हे बघा, आता मी सांगतो पात्र कोण नाही आहे. हे बघा, ज्यांच्या सातबाऱ्यावरती विहीर नाही आहे, ठीक आहे, ज्यांच्या सातबाऱ्यावरती विहिरीची नोंद नाही आहे, विहीरच नाही बा आमच्या शेतीमध्ये, अशा लोकांना ही योजना याचा लाभ नाही घेता येत. ठीक आहे, तुमच्या सातबाऱ्यावरती शेती विहीरचं हे पाहिजे, नमूद केलेली पाहिजे सातबाऱ्यावरती. ठीक आहे, त्याचबरोबर तुमच्या सातबाऱ्या उतारावरती मित्रांनो शेतीचं पाहिजेच तुमच्या स्वतःची, आणि तुम्ही याच्या आधी या योजनेचा लाभ घेतला नाही पाहिजे. ठीक आहे, नाहीतर बा काही काही जण मग याचा त्यांच्याजवळ ऑलरेडी हे असते सोलर प्लांट, मग दरवर्षी ते परत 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 काय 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 एकाच योजनेवरती काय काय 100 सोलर प्लांट घेतील का ते? नाही. ही योजना एका वेळेस एकच व्यक्ती घेऊ शकतो, परत परत या योजनेचा लाभ घेता येत नाही. ठीक आहे, आता मी याच्या आधी एक ट्रॅक्टर अनुदान योजनेवरती व्हिडिओ बनवलेला होता, तो सुद्धा बघून घ्या बघितला नसेल तर. विहीर मोटर अनुदानावरती व्हिडिओ बनवलेला, तो व्हिडिओ सुद्धा तुम्ही बघून घ्या जर बघितला नसेल तर. ठीक आहे, आता मी नावं सांगतो तुम्हाला दळादळ दळादळ, ते तुम्ही लक्षात ठेवा आणि माझे व्हिडिओ बघ जा. ठीक आहे, हा व्हिडिओ बघितला आल्यावर हे बघा, ट्रॅक्टर अनुदान, दुसरं मोटर अनुदान, तिसरं तार व कुंपण अनुदान, ठीक आहे, त्यानंतर रोटावेटर अनुदान, त्यानंतर कडबा कुट्टी मशीन अनुदान, ठीक आहे, त्यानंतर विहीर अनुदान, ठीक आहे, त्यानंतर गाय गोठा अनुदान, ठीक आहे. अशा प्रकारच्या अनेक आता शेतकरी मत्स्यपालन योजना अनुदान, ठीक आहे. आता अनुदान लाखो रुपयात असते, सरकार पैसा वाटप करते, पण हे कसं कोणाला सांगत नसतं कोणी, फक्त मी त्या ठिकाणी चॅनलच्या माध्यमातून <laughs> व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचं काम करतो असो. तर बघा, तुम्ही जर आधी या कुसुम सोलर योजनेचा फायदा घेतला असेल तर तुम्हाला डबलला भेटणार नाही, डबल डबल फायदा घेता येत नाही. एक जर पहिल्यांदा आतापर्यंत घेतला नसेल तरच तुम्ही याचा फायदा घ्या. ठीक आहे, त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी तुमच्या सातबारा उतारावर शेतीची विहीरची नोंद पाहिजे. ठीक आहे, आणि तुमच्याजवळ सर्व डॉक्युमेंट पाहिजे, सातबारा उतारा, बँकेचं passbook, Aadhaar card, PAN card, ठीक आहे, आणि ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन तुम्हाला हा फॉर्म भरता येते. त्याचबरोबर सरकारी योजनाचा जर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर हा बघा, दोनच गोष्टी लक्षात ठेवायचा, नाही तीन गोष्टी लक्षात ठेवायचा. पहिली गोष्ट, तुम्ही गावामध्ये असाल तर ग्रामपंचायतमध्ये जा आणि त्या ठिकाणी योजनांची चौकशी करायची, कोणती योजना आली काय. दुसरी गोष्ट, तालुक्याच्या ठिकाणी जाऊन पंचायत समिती, तुम्ही जर तालुक्याच्या ठिकाणी ऑलरेडी असाल तर चांगली गोष्ट आहे, आणि गावात असाल तर मग बा काही कामानिमित्त तालुक्याला गेले तुम्ही खरेदी करायला तर त्या ठिकाणी पंचायत समितीला भेट द्यायची, कोणत्या योजना काय आहे काय विचारायचं. ठीक आहे, आता पंप बरेच वेळा खूप पंपाच्या विविध योजना आता पंचायत समिती तिथं अर्ज करायचे, कागदपत्र जमा करायचे. आता कागदपत्र काय मी माझे व्हिडिओ बघत जा, तुम्हाला माहीत पडून जाईल काय कागदपत्र पाहिजे. आणि सर्वात फायनल रस्ता, हा रस्ता प्रत्येक म्हणजे आता मी तुम्हाला असं प्लॅन हे सांगणार आहे, ब्रह्मास्त्र सांगणार आहे, ती प्रत्येक सरकारी योजना त्या ब्रह्मास्त्राच्या माध्यमातून सक्सेस होते. सगळ्यात शेवटचं ब्रह्मास्त्र असं आहे मित्रांनो, ग्राहक सेवा केंद्र. ग्राहक सेवा केंद्रावरती प्रत्येक योजनेचा फॉर्म या ठिकाणी भरून टाकायचा, जेणेकरून सरळ सरळ ऑनलाईन वेबसाईटवर तुमचा फॉर्म भरेल आणि तुमचा या ठिकाणी बँक अकाउंट वगैरे लिंक विंक करून तुमच्या खात्यात डायरेक्ट पैसे येत जातील. ठीक आहे, तर मी तुम्हाला सांगलं आहे सर्व माहिती. जर अजून डिटेल पाहिजे असेल तर हा व्हिडिओ परत एक वेळा बघा किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली मोर नावाचं बटन आहे व्हिडिओच्या खाली, ते दाबा. नंतर डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होईल, ते माहिती वाचून घ्या, ठीक आहे. आणि जरी पण काही अडचण असली तर मला हक्कानं कमेंट करून विचारा. आणि या व्हिडिओला कोपऱ्यात लाईकचं बटन आहे, लाईक करा, ठीक आहे. आणि तुमच्या व्हॉट्सअपवर काही शेतकरी मित्र असतील, काही व्हॉट्सअप ग्रुप असतील तर त्यांना शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांचा पण फायदा झाला पाहिजे, गरिबांचा फायदा झाला पाहिजे. जय जवान जय किसान, जय जवान जय किसान मित्रांनो, जय हिंद जय भारत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन सरकारी योजनेसह, एका नवीन अनुदानासह. तो पण सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र माऊली.